घर गावात आणि कलावंत मशानभूमीत. 2 दिवस झालं आपल्या आश्रयाला थांबले. वैकुंठ भूमी आणि त्या घर समजून 2 दिवस झाले अवकाळी पावसाच्या निसर्गाच्या कारणास्तव कलावंताला आसरा नसल्यामुळे कलावंत नारायणगाव शेजारी असणारी पिंपळवंडी नदीच्या कडेला एक मशानभूमी पाहून आम्ही सर्वजण त्या ठिकाणी आपले घर समजून आमच्या कला जिवंत ठेवण्याकरता, कला हेच आमचं जीवन आहे आणि म्हणून आम्ही तिथे आमच्या कलेच्या तपश्चर्या करत आम्ही एका मशानभूमीत थांबलो. मित्रांनो, आयुष्याचा क्षण मोजत असताना, कारण हिरा ही खाणीमध्ये सापडतो, कमळ ही चिखलामध्ये सापडतं आणि कला ही गावाबाहेर असणाऱ्या मशानभूमीत बसलेल्या कलावंत छोटीशी त्यांच्यापाशीच खरी कला आज आहे. रसिक मायबापाओ, नम्र विनंती करून सांगतो, मी शाहीर नंदकुमार पाटोळे महाराष्ट्र हसवला, परंतु अशा संकटाला तोंड देणं हे आमच्यासारख्या गरीब कलावंताचं काम आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांगतात, मोठ्या बंगल्यामधल्या पंख्याची हवा घेण्याकरता जर गेलो तर माझी कला मला कधीच मार्गदर्शन करणार नाही, ती सत्य ठरणार नाही. म्हणून अण्णाभाऊ एका झोपडीमध्ये आयुष्याचा क्षण मोजत होते आणि तसाच प्रसंग आज आम्हा कलावंतावर आला. तरीसुद्धा संतांनी सांगितलेलं आहे, आले भोगावे असावे साजर देवावरी भार घालूनी. या म्हणीप्रमाणे आम्ही सर्व कलावंत आपल्या या मशानभूमीला घर समजून आम्ही आपलं कलेचं माध्यम त्याच्या तपश्चर्या आम्ही एका मशानभूमीत करत बसलो आहे. रसिकांनी अशा कलावंताला सहकार्य करावं. कलावंताची कला जोपासण्याकरता कलावंताला सहकार्य केल्यानंतर तरच या महाराष्ट्राची कला जिवंत राहील, यात शंका नाही. म्हणून सर्वांना मी विनंती करतो आणि हा व्हिडिओ अवश्य पहा. अवकाळी पावसाने शेतकऱ्याच्या शेतीची नुकसान झाली. आजच्या युगातला धर्म, जिथे गावाची हागणदारी तिथे कलावंत आपल्या जीवनाची उदरनिर्वाह करण्याकरता त्याची वतनदारी समजतो. आणि म्हणून संतांनी जे जे कामं सांगितले
काय तर बघा म्हणा आमच्या.
बघते, बघितले त्यांनी, बघितलं म्हणून तर.
मामा साहेब, काय शूटिंग चालू आहे सकाळपासून?